आपण पाहत आहात Action Maharashtra News.
महापालिका आणि लोकप्रतिनिधींच्या विरोधात कलवड वासिय एकवटले, गणराज्य चौकात जन आक्रोश आंदोलन. कलवड खेसे पार्क परिसरातील रहिवाशांना मूलभूत सुविधा महापालिका देत नसल्याच्या निषेधार्थ संतप्त नागरिकांनी कलवडमधील गणराज्य चौकात जन आक्रोश आंदोलन केले. यावेळी नागरिकांनी लोकप्रतिनिधी तसेच महापालिकेचा निषेध व्यक्त केला. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन महापालिका सहाय्यक आयुक्त चंद्रसेन नागटिळक यांच्याकडे दिले. आंदोलनात नागरिकांनी केलेल्या मागण्या अशा: कलवड परिसरातील रस्त्यावर पावसाळ्यात पाणी साचून रस्ते वाहतुकीस बंद होणे व नागरिकांच्या घरात पाणी जाऊन होणारी वित्त व जीवितहानी टाळण्यासाठी उपाययोजना कराव्यात. पावसाचे पाणी साचून पूरसदृश स्थिती निर्माण झाली. याचबरोबर रस्ते समस्या, वाहतूक कोंडी समस्या, स्वच्छतेच्या समस्या, विद्युत समस्या अशा एक ना एक अनेक समस्यांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. या वर्षीच्या पहिल्याच पावसात संपूर्ण परिसरात पाणीच पाणी झाल्याने नागरिकांच्या संतापाचा कडेलोट झाला आहे. पावसाचे पाणी रस्त्याच्या मार्गाने पाण्याच्या प्रवाहाचे बंद पाईपद्वारे व्यवस्थापन करून मार्ग काढावा. ब्रह्मा स्काय सिटीपासून संत कबीर चौकातील बालाजी किराणा दुकानापर्यंत महापालिकेने यापूर्वी तयार केलेली अर्धवट ड्रेनेज वॉटर लाईन पुढे गणराज्य चौक, खेसे पार्कपर्यंत विस्तारित केल्यास आणि या लाईनला उपरस्त्यांच्या मार्गाने पाण्याचे पाईप जोडल्यास पावसाळ्यात रस्त्यावर साचणाऱ्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लागू शकतो. तसा प्रयत्न करावा. महानगरपालिका प्रशासनाने मागण्यांचा गांभीर्याने विचार करून प्राधान्याने समस्या न सोडवल्यास यापुढे तीव्र आंदोलन पुणे महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीसमोर करण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला. सहाय्यक महापालिका आयुक्त चंद्रसेन नागटिळक म्हणाले, कमी वेळात जास्त पाऊस झाल्याने पाणी वाहून नेणाऱ्या वाहिन्यांची क्षमता कमी पडली. त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती. कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी नाल्यावरील झालेले अतिक्रमणे काढून मोठ्या व्यासाच्या लाईन टाकाव्या लागतील. त्यासाठी नागरिकांनी लक्ष सहकार्य करावे. यावेळी धनराज जावले, संदीप नाईक, देवेंद्रसिंह गुसाई, राकेश अहिरे, सिद्धार्थ म्हस्के, कमलाकर करांडे, इम्रान शेख, रफिक शेख, यजाज शेख, प्रतिभा कांबळे, धनराज जावळे, राजश्री गंगावणे यासह कलवड खेसे पार्क ब्रह्मा स्काय मधील नागरिक सहभागी झाले होते.
हा,
तुम्ही कुठून आलात, काय सांगणार?
पानसरे वस्ती.
हां, काय प्रकार आहे इथं?
हा,
काय प्रकार आहे, कसलं आंदोलन आहे?
पा पावसाच्या पाण्याचं.
हां, तुम्ही कुठं राहिलाय?
दत्ता मंदिर.
म्हणजे इकडंच कलवडला. मग कलवड म्हणा ना.
कलवडच की आता का म्हणजे कलवडमध्ये पण ना हे गल्ले आहेत ना.
हां, काय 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 झालंय?
हा, काय पावसाचं पाणी ड्रेनेजने सगळ्या घरात लोकांच्या पाणी शिरलंय.
काय झालंय? बर
लोकांना सकाळी पाऊस, कधी संध्याकाळी पावसाचं लोक घरी तीन तीन वाजता पहाटे गेलेली आहेत.
बर.
मग
बर, काय मागणी आहे आपले?
काय मागणी आहे? रस्ते नीट झाले पाहिजे, पावसाचं पाणी थांबवलं पाहिजे, ड्रेनेजच्या नीट सोय केली पाहिजे.
त्यांना बर.
पूर्ण ड्रेनेज आहे ते तुंबून राहत्यात. मग ते पावसाचं पाणी आणि ड्रेनेज मध्ये जाणार कसं? दोन्ही मिळून पाणी होतं, ते पाणी एवढं साचलं जातं. मग आम्ही रोडला गाड्या लावून येणार कसं? हा, या साईडला जाता येत नाही, त्या साईडला जाता येत नाही. इथं पण पाणी एवढं साचतं, त्या साईडला एवढं साचतं, ठोसे पार्कला एवढं साचतं. कुठल्याही साईडला जायचं म्हणलं तर पूर्ण रस्ते पॅक होतात. मग जाणार कुठून? मुलं शाळेत गेलेले असतात, कुठूनच जाता येत नाही. म्हातारी माणसं असतात, दवाखान्यात कसं जाणार? सगळे रस्ते जाम होत आहेत.
किती वर्ष झाले आपण तिथं राहताय?
हा,
किती वर्ष झालंय?
किती वर्ष झाले? म- आता आम्ही राहतो त्याला चोवीस वर्ष झाले इथं.
बर.
येतो. जेव्हा ते निवडणुकीला येतात प्रचंड प्रमाणात आपल्याशी बोलतात, रस्ते होतील, पाणी होतील, पण किंचितही मला तीस वर्ष झाले तिथे एकही रस्ता बनला नाही कधी. रस्त्यावर नेहमी खड्डे असतात, लेडीज गाड्या चालवतात, पडतात, कमरे इतकं पाण्यापासून गाड्या चालवाव्या लागतात. एक म्हणजे लहान मुलं शाळेत जाताना पाण्यातून जात आहेत, रस्त्यावरचे लाईट नसतात आणि अतिशय जास्त प्रमाणात रस्त्यावर अतिक्रमण करण्यात आलं आहे, त्यामुळे रस्ते छोटे झालेत, नाले बुजवण्यात आलेले आहेत, रस्त्यावर माणसं इतकं पाणी साचतंय, म्हणजे एकही सुविधा नाही. तीस वर्षात हे आम्ही जो जमलो आहोत हे म्हणजे सहनशक्तीचा अंत आहे, सहनशक्तीचा अंत आहे की आम्हाला या स्तराला पोचावं लागतंय. इतके लोक बदलले, काँग्रेस आली, बीजेपी आले, अमुक आले, ढमुक आले, पण किंचितही सेवा आम्हाला देण्यात आली नाहीये. आणि ज्या प्रकारे भाऊ बोलले की आमचं वाटणी झाली इकडे तिकडे तिकडे, का तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी तुम्ही आम्हाला सगळ्यांना वाटून दिले. आम्ही नागरिक आहेत, आम्ही टॅक्स भरतोय, आम्ही सगळ्या सुविधा आम्ही पूर्ण आम्ही जे टॅक्स भरला नाही तर आम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागतं किंवा तुम्हाला नळ बंद करू, लाईटाच्या सोया नाही, आपलं पाणी आल्यावर लाईट बंद होते, पाण्याचं टायमिंग नाही.
हमारे गली में इतना पानी जमा हो गया था कि लोगों के घर डूब गए. उसमें मैं भी फंस गई थी. शेख गली है वो, उसमें मैं फंस गई थी. मेरे को रेस्क्यू वालों ने बाहर निकाले. रात में दो बजे रेस्क्यू वालों ने मुझे बाहर निकाले. मैं घर में अकेली थी. इतनी तकलीफ है हम लोगों को कि पूछने की बात नहीं. दो साल हो गए हमारे गली में पोल की लाइट नहीं है. घर बच्चे खेलते हैं रात में, हाँ, लाइट आई पानी चले जाता, लाइट रहती नहीं. फोन किए तो बोलते कि हाँ अभी आ रही अभी आ रही. चार चार घंटे पाँच पाँच घंटे लाइट नहीं रहती हम लोगों को. हाँ, उस दिन बारिश आई थी तब लाइट नहीं थी, पानी इतना बढ़ गया था कि हमको इतनी तकलीफ हुई थी. घर में छोटे छोटे बच्चे थे सबके, मगर हमको किसी ने मदद करने के लिए नहीं आया. हाँ, हम गवर्नमेंट से हमारी एक रिक्वेस्ट है कि जितने भी लोगों का नुकसान हुआ है उन सब की भरपाई देना चाहिए.
देना चाहिए, देना चाहिए.
तोय चार चार दिवस त्यांच्या मागं पळतोय, तरी यांचे एकही अधिकारी किंवा कर्मचारी इथं कामाला येत नाही. लोकांनी हाताने आपल्या घरातला गाळ उपसून घेतलेला आहे. चार चार दिवस स्वयंपाक केली नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आम्ही यांना जाब विचारण्यासाठी गेलो होतो. त्या झालेल्या दिरंगाईबद्दल आपण हे आज आंदोलन घेतलेलं आहे. नागटिळक सर, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही पुढे या. मेन बिल्डिंगचे तामणे साहेब ते सुद्धा आलेले आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतो त्यांनी पुढे या.
घरं बांधलेली किंवा अतिक्रमण करून बांधलेली, त्यामुळे ते कुठं ब्लॉक झाली हे पण प्रशासनाला शोधायचं खूप अवघड झालं होतं. पण ज्यावेळेस आम्ही परत दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस इथले बरेचसे म्हणजे कलवडवासी आले होते आमच्याकडं, त्या अनुषंगाने मी त्या दिवशी व्हिजिट केली. मग आमच्या मुख्य डिपार्टमेंटचे किंवा इतर डिपार्टमेंटचे सगळे अधिकाऱ्यांनी मी इथं बोलून घेतलं की काय काय परिस्थिती किंवा काय कुठलं पाणी वाहून जाण्यासाठी काय काय अडचण निर्माण होते. त्या अनुषंगाने त्यांनी पण लगेच म्हणजे काय आपल्याला स्वच्छता करावं लागते का काय करावं लागतंय, मी माझ्या म्हणजे महा ज्या सगळ्यांना आमच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं होतं, त्या अनुषंगाने त्यांनी नोटिसा पण दिल्या. म्हणजे जिथं खरंच पाण्याला अडचण होते किंवा काय होते अशा ठिकाणी नोटिसा दिल्या, कारवाई पण केली. पण काय माहिती का आता याच्यामध्ये कसं आहे की जर का आपण आपला काही नॅचरल फ्लो आहे तो जर अडवला तर पाणी जायला कुठं जागा राहणार नाहीये खरं. तर ती नॅचरल फ्लो फ्लो तर कायमस्वरूपी ओपन राहायला पाहिजे. तर त्या दृष्टीने कुठे आता आता तुमचं म्हणणं असं आलं की ते आता कुठलं कुणाचंही बांधकाम न पाडता किंवा एकही वीट न पाडता काय माहिती की पूर्णपणे नाल्यावरती बऱ्यापैकी अतिक्रमण झालेले, अतिक्रमण झाल्यामुळं पाणी जायला कुठं चान्सच नाहीये. तर खरं म्हणजे ते अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण केली कुणी, आपण आपणच केली ना, म्हणजे ज्यांचे कुणाचे बांधकाम असतील किंवा काय असतील ते त्यांनी खरं त्यावेळेस बांधताना थोडासा विचार करून बांधायला पाहिजे होतं किंवा इथं बांधायला नको किंवा काय नको. आपण त्या परवानगी ही बिग सगळी बिगर परवाना बांधकाम आहेत जी काय आहेत ना नाल्यावरची नाल्यावरची जी काय बांधकाम आहेत ती बिगर परवाना आहेत.
तुम्हाला ना साहेब दोन मिनिटं दुरुस्त करतो जरा. चार तारखेच्या पावसामुळे पाणी साठलंय असं जे तुमचं म्हणणं आहे ते शंभर टक्के चुकीचं आहे.
मी भाऊ मी त्याच विषयावर बोलतोय आता. एक मिनिट.
घरं बांधलेली किंवा अतिक्रमण करून बांधलेली, त्यामुळे ते कुठं ब्लॉक झाली हे पण प्रशासनाला शोधायचं खूप अवघड झालं होतं. पण ज्यावेळेस आम्ही परत दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस इथले बरेचसे म्हणजे कलवडवासी आले होते आमच्याकडं, त्या अनुषंगाने मी त्या दिवशी व्हिजिट केली. मग आमच्या मुख्य डिपार्टमेंटचे किंवा इतर डिपार्टमेंटचे सगळे अधिकाऱ्यांनी मी इथं बोलून घेतलं की काय काय परिस्थिती किंवा काय कुठलं पाणी वाहून जाण्यासाठी काय काय अडचण निर्माण होते, त्या अनुषंगाने त्यांनी पण लगेच म्हणजे काय आपल्याला स्वच्छता करावं लागते का काय करावं लागतंय. मी माझ्या म्हणजे महा ज्या सगळ्यांना आमच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं होतं, त्या अनुषंगाने त्यांनी नोटिसा पण दिल्या, म्हणजे जिथं खरंच पाण्याला अडचण होते किंवा काय होते अशा ठिकाणी नोटिसा दिल्या, कारवाई पण केली. पण काय माहिती का आता याच्यामध्ये कसं आहे की जर का आपण आपला काही नॅचरल फ्लो आहे तो जर अडवला तर पाणी जायला कुठं जागा राहणार नाहीये खरं. तर ती नॅचरल फ्लो फ्लो तर कायमस्वरूपी ओपन राहायला पाहिजे. तर त्या दृष्टीने कुठे आता आता तुमचं म्हणणं असं आलं की ते आता कुठलं कुणाचंही बांधकाम न पाडता किंवा एकही वीट न पाडता, काय माहिती की पूर्णपणे नाल्यावरती बऱ्यापैकी अतिक्रमण झालेले, अतिक्रमण झाल्यामुळे पाणी जायला कुठं चान्सच नाहीये. तर खरं म्हणजे ते अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण केली कुणी, आपण आपणच केली ना, म्हणजे ज्यांचे कुणाचे बांधकाम असतील किंवा काय असतील ते त्यांनी खरं त्यावेळेस बांधताना थोडासा विचार करून बांधायला पाहिजे होतं किंवा इथं बांधायला नको किंवा काय नको. आपण त्या परवानगी ही बिग सगळी बिगर परवाना बांधकाम आहेत जी काय आहेत ना, नाल्यावरची नाल्यावरची जी काय बांधकाम आहेत ते बिगर परवाना आहेत
तुम्हाला आहे ना साहेब, दोन मिनिटं दुरुस्त करतो जरा. चार तारखेच्या पावसामुळं पाणी साठलंय असं जे तुमचं म्हणणं आहे ते शंभर टक्के चुकीचं आहे. दरवर्षी
मी भाऊ मी त्याच विषयावर बोलतोय आता.
आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असा अंदाज व्यक्त व्यक्त केलेलाच आहे. तर आपण आता कसं आहे की नाल्यावरचं जे काही अतिक्रमण असेल किंवा पाईपलाईन जी काय आता टाकलेली आहे आपल्याला पाणी वाहून जाण्यासाठी ती ती कशी मोकळी करू नये ना, पाणी कसं जास्तीत जास्त लवकर घालवता येईल, म्हणजे ज्यांनी पाणी साठणार नाही याची आपण आता दक्षता घेणार आहोत. मीन टाईम तसेच तसे तसेच जर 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 का पाऊस जास्त आला किंवा काय झालं तर आमचे जे काही लोक आहेत, आमचे प्रशासना वतीनं लोक आम्ही इथं कायमस्वरूपी इथं ह्या ह्या स्पॉटला लक्ष देण्यासाठी माणसं पण ठेवूयात की पाणी जास्तीत जास्त लवकर कसं जाता येईल ही पण आम्ही दक्षता घेऊयात. आणि दुसरं आता आता कसं आहे, याच्या संदर्भात परत तुमची काय इथली पाण्याची पाहू वाहून नेण्याची सिस्टीम, ड्रेनेज सिस्टीम किंवा रस्त्याचं याचं नियोजन मात्र आता बऱ्यापैकी झालेलं आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन करायला काही लगेच होणार नाहीये, ते पण आता हो सुरुवात होईल त्या याच्या अनुषंगाने.
टाइम बोर्ड सांगा, एक काहीतरी भले वर्ष सांगा.
एक ब्रह्मा स्काय सिटी सोसायटी कलवड इथलं चेअरमॅन आहे. चेअरमॅन या नात्याने आणि कलवड नागरी संघ या चार तारखेला जो पाऊस पडला होता, केसे पार्क हिस्टेरिया सोसायटीच्या इथं जे पाणी तुडुंब साठला होता, लक्ष्मीनगर टाउनशिपच्या इथं, कलवडच्या दत्त मंदिरच्या इथं ते पाणी साठला होता. आपल्या जवळपासच्या परिसरांना ये जा करण्यासाठी बराचसा त्रास झाला आणि त्यामध्ये एक बाई आपल्या इथं केसे पार्कमध्ये पार पूर्ण डोक्यापर्यंत त्यांचं पाणी बुडालेलं होतं. फायर ब्रिगेडची गाडीने येऊन त्यांना त्या लोकल आपल्या इथले काही स्थानिक जे सोशल वर्कर आहेत त्यांच्या मदतीने ते बाहेर त्यांना काढण्यात आलं. हा एक आमचा मेजर बर्निंग इश्यू आहे आताच्या घडीला. आताच्या घडीला जो आमचा पावसाचा पाणी, पावसाळा पाणी प्रॉपर वेमध्ये नियोजन करून काढण्यात यावं. आमचा रोष हा महानगरपालिकेच्या विरोधात आहे. महानगरपालिकेने कुठलाही नियोजन पद्धतीने, टाउन प्लॅनिंगच्या पद्धतीने किंवा नियोजन पद्धतीने प्रॉपर बिल्डर्स, मोठे मोठे बिल्डर्सना परमिशन देताना त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट न करता, इन जसं की ड्रेनेजच्या लाईन असू द्या, पावसाळ्या पाण्याचा लाईन असू द्या, पी एम सी पाण्याचं पाईपलाईन असू द्या, ह्याचं नियोजन न करता त्यांनी मोठे मोठे इमारतीचं परमिशन दिली. आणि मग ही परमिशन कशासाठी देण्यात आली हा एक प्रश्न महानगरपालिकेच्या आयुक्तांना विचारण्यात आला पाहिजे. त्याच्यानंतर इथं जर कलवड हा परिसर तुम्ही बघितला तर हा स्लमचा भाग म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून महानगरमध्ये जाऊन सुद्धा हा दुर्लक्षित झालेला भाग आहे. तरी सुद्धा दोन हजार सतराच्या दरम्यान जेव्हा आम्ही एक आंदोलन केलं होतं, इथं पुणे मिररमध्ये ही एक बातमी आलेली आहे. हे बातमीचे कटिंग पण माझ्याकडे आहे. या कटिंगच्या स्वरूपात तुम्ही बघू शकता. दोन हजार सतरामध्ये तुम्ही हा हे घ्या, दोन हजार सतरामध्ये कलवडमध्ये आमच्या सोसायटीच्या समोर ब्रह्मा स्काय सिटी हा कॅनलचं पाणी पूर्ण तुडुंब रस्त्यावर सहा फूट वर आला होता. मग आज महानगरपालिकेला आमचा प्रश्न आहे की दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस एवढ्या वर्षामध्ये महानगरपालिका काय झोपा काढत होती का? मग जे त्यावेळेस त्यावेळेस हे कार्यक्षम नगरसेवक बॉबीदादा टिंगरेंनी स्टॉर्म वॉटरची लाईन तिथं टाकण्याला सुरुवात केली आणि ती स्टॉर्म वॉटरची लाईन करत करत आपण इथं तुम्ही जर समोर बघाल या बाजूला तर बालाजीचं दुकान आहे, त्या दुकानाच्या तिथं येऊन ती थांबली. त्या थांबण्याचे मागे कारण होती की इथं कलवडचा परिसर एवढा इतक्या वर्षापासून वाढलेला आहे, इथले अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम जी आहे हे सेंट्रलाइज ड्रेनेजला सेंट्रलाइज ड्रेनेजला न जोडता इकडे तिकडेचे लाईन्स ड्रेनेजचे अजून चालू आहेत. त्याच्यामुळे हे सर्व डेव्हलपमेंट केल्याशिवाय ती लाईन पुढे आणता येत नाही आहे. रस्ता अरुंद असल्यामुळे लोकांचा रहिवासी येण्या जाण्याची रहदारी थांबती, त्यामुळे हा काम अर्धवट थांबला. दोन हजार सतरा अठरामध्ये जो काम थांबला तो दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा पर्यंत महानगरपालिकेला लक्षात का नाही आला? महानगरपालिकेकडनं वारंवार हे सांगण्यात येतं. आता आम्ही D P road, propose D P road जो दोनशे पाचचा त्यावेळेसचे जे पुढारी होते त्यांनी जो टाकलेला होता ब्रह्मा स्काय सिटीला कनेक्ट करून बाहेर निघण्यासाठी, ब्रह्मा स्काय सिटी आज हा फक्त एक निवळ तो पोर्च ॲक्सिडेंट आमच्या विशाल अग्रवाल बिल्डरचा तोच एक विषय होऊन राहिलेला आहे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून किंवा सामान्य माणसांना. पण इथं कलवडमध्ये फक्त तो तेवढाच विषय नसून भरपूर गंभीर समस्या आहेत आपल्या इथं. तुम्ही जर तर संध्याकाळच्या इथं ब इथं बघाल तर संध्याकाळच्या वेळेस इथं ट्रॅफिक एवढी तुडुंब जाम होती, इथं तुम्हाला एखादा ॲम्ब्युलन्ससुद्धा काढता येणार नाही आहे. आणि बरेचशा लोकांना हार्ट अटॅक होताना किंवा बाकीचे प्रचंड समस्या होताना लोकांचा जीवसुद्धा या रस्त्यावर गेलेला आहे. मग हे ही यंत्रणा या केस केसेसमध्ये का दोषी नाही आहे? आता तुम्ही बघत असाल वॉर्ड ऑफिसर इथं आमच्या आंदोलनाला आले होते. वॉर्ड ऑफिसरचं असं म्हणणं होतं की अतिक्रमण होत आहेत, लोक घरं बांधतायत, लोकांना नाही आहे का? लोकांनी विचार करून घर घेतलं पाहिजे, जागा घेतली पाहिजे. माझा महानगरपालिकेचा आयुक्तांना दोन हजार सतराला पत्र आहे. दोन हजार सतराला मी महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामध्ये आयुक्तांना हे सांगण्यात आलेलं आहे, कॅनलच्या कडेला अति रिझर्वेशनचा प्लॉट आहे, डी पी रोडचा रिझर्वेशनचा प्लॉट आहे, दोन हजार सतराचा हा मेल आहे. हा महानगरपालिकेच्या आयुक्तांना ॲड्रेस करण्यात आले आहे. त्याच्यानंतर बांधकाम डिपार्टमेंटला गेलेलं आहे, पथ विभागाला गेलेलं आहे, त्यांच्याकडे वरोवर जाऊन अक्षरशः त्यांनी आम्हाला हाकलून लावलेलं. आणि हा पाठपुरावा मी चेअरमॅन नसताना एक सामान्य सदस्य म्हणून मी हा पाठपुरावा केलेला आहे.
काय काय रिझर्वेशन होतं या जागेवर?
मग ह्या राज ह्या गा जागेवर हा कॅनलच्या कडेने हा डी पी रोडचा रिझर्वेशन आहे.
हा
डी पी रोडची जागा विकण्यात आली.
हा
आमचा आरोप आहे महानगरपालिकेवर आणि स्थानिक जे काही पुढारी असतील त्यांच्या संमताने जी काही विकण्यात आली आहे त्याची चौकशी महानगरपालिकेचे किंवा जे काही तुमची यंत्रणा आहे त्यांनी करावी.
कोणी विकली? कोणी?
तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून चांगला काहीतरी ब्रेकिंग न्यूज भेटून जाईल.
तुम्ही फ्लॅट घेताना तुम्हाला कुठला रस्ता दाखवला आणि मग तुम्ही फ्लॅट घेतला?
हां, आम्हाला फ्लॅट घेताना ब्रह्मा स्काय सिटीच्या समोरचा डी पी रोड शंभर फूट दाखवण्यात आला आणि त्या शंभर डी पी रोडच्या ह्याच्यावर आम्हाला विकण्यात आला.
हा, कधी फ्लॅट घेतला होता आपण
आम्ही दोन हजार सतराच्या जवळपास फ्लॅट घेतला होता.
आणि रस्ता कधी पूर्ण होईल असं सांगितलं होतं?
आम्हाला सांगण्यात आलं होतं की रस्ता होईल आणि रस्त्यासाठी रस्ता होईल म्हटलं ते एक दोन वर्षामध्ये लगेच होऊन जाईल.
कधी कधी होईल कधी होईल?
पण त्या सध्या रस्ता आता हा कलवडचा जिथं आपण उभं आहोत तोच रस्ता आम्ही वापरतोय.
बरं, सध्या रस्ता तुम्ही कुठला वापरताय? बर,
आणि त्याच्यामध्ये जी अडचणी आहेत आम्हाला, कारण आम्हाला माहिती आहे डी पी रोड करण्यासाठी राजकारणी पुढारी लोकांची इच्छाशक्तीच नाही आहे, इच्छाशक्ती नाही आहे आणि तिथं येणारे बिल्डर लॉबी कमी आहेत. आमचा एकच विशाल अगरवाल आहे, तो बिचारा नावावर पडलाय, जेलमध्ये जाऊन पडलाय. पण त्याच्या व्यतिरिक्त बाकी कुठली बिल्डर लॉबी यांना महानगरपालिकेला चिचुका देत नाही आहे, खायला पैसे यांना भेटत नाही आहे, त्याच्यामुळे हे डेव्हलपमेंट होत नाही आहे. सामान्य माणसाला कळणं गरजेचं आहे. मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की याला क्रॉप न करता टाका. महानगरपालिका किंवा प्रत्येक लोकांना हे कळणं गरजेचं आहे की कुठली डेव्हलपमेंट ही बिल्डर लॉबीसाठी होत असती, सामान्य नागरिकासाठी होत नाही आहे.
क्रॉप नाही टाक.
सामान्य नागरिक नुसतं टॅक्स भरायचा का? आणि टॅक्स भरल्यानंतर इथं वॉर्ड ऑफिसरसारखे येऊन आम्हाला प्रश्न विचारतायत की इथं तुम्ही जागा घेताना तुम्हाला अक्कल नव्हती का? तर जेव्हा हा पत्राच्या अनुषंगाने
सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे की आपली बिल्डिंग नाल्यामध्ये आहे, त्या बाबतीत काय बोलणार आपण?
नाही नालामध्ये आहे तर मग त्या बिल्डिंगला बिल्डिंग
आणि स्थानिक आमदारांचा पण समावेश आहे असं काहीतरी सांगण्यात आलेलं आहे.
नाही, ठीक आहे, मग त्याची चौकशी महानगरपालिका, मा माझा तुम्हाला उलटा प्रश्न आहे, महानगरपालिकेने परमिशन कशी दिली बिल्डिंगला? मग महानगरपालिकेला तुम्ही हा प्रश्न विचारा, आयुक्तांना तुम्ही हा विचारला पाहिजे, स्थानिक जे काही पुढारी असतील त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही ती ब्रह्मा स्काय सिटीची बिल्डिंगला परमिशन का दिली, त्याच्यानंतर इस्टिरिया सोसायटीला का परमिशन दिली, आणि ह्याच्यासाठी जर तर दिली तर तुम्ही ते पाडणार आहेत का आता? मग त्याच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर कुठे डेव्हलप केलं? अजूनही तुम्ही झोपा काढताय, अजूनही तुमची बिल्डिंग परमिशन चालू आहेत, अजून अजून नवीन बिल्डिंग येत आहेत, मग हा
कुणाच्या अंडर खाली चालू आहे?
हा,
कुणाच्या अंडर खाली चालू आहे बिल्डिंग दुसरी?
नाही, कोणाच्या अंडर म्हणजे महानगरपालिकेच्या संमतानेच होत आहे आणि पुढारी लोकांच्या संमताने होत आहे.
आता तुम्ही स्वतः घर घेताना पहा पा- हे नाही केलं का पाहणे की आपल्या नाल्यामध्ये फ्लॅट भेटतोय का काय?
नाही, नाल्यामध्ये नाही घेतलेलं आम्ही फ्लॅट, नाल्याच्या कडेला घेतलेलं आहे.
हा.
आणि त्याचं बिल्डिंग आम्ही स- बघा, सामान्य माणूस जो शिक्षित सुशिक्षित माणूस आहे तो बिल्डिंग कम्प्लिशन, बिल्डिंग कमेन्समेंट बघून घेत असतो, बिल्डरचं नाव बघून घेत असतो, स्थानिक जे काही कुठले पॉलिटिकल लोक त्याला जे काही ॲडव्हर्टाइजमेंट करतात त्यावेळेस, जसं यावेळेस या प्रोजेक्टमध्ये झाला होता की तुम्ही इथं फ्लॅट घ्या, परचेस करा, जागा चांगली आहे, रस्ता लवकर होऊन जाईल आणि बिल्डर पण चांगला आहे, ब्रह्माच्या नावाने आम्ही बसलो.
तुमचा बिल्डर जेल बंद आहे. ऐका ना.
किती?
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.